हाय.
नमस्कार.
नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर चला भाऊ बहिणी, तुमचं जेवण झालं का? आता आम्हाला तर जेवण करायचंय बरं का. तर काय आपलं आजचं बेत आहे, काय काय बेत आहे? कामाला गेलतो भाऊ बहिणींना दोघं पण आम्ही. तुमचं तुमचं दाजी पण गेलं तर मी पण गेलते आज कामावर ना.
आधी तो का मला बाबा बहिणी.
तर कामावर नाही तर काय आपला हे रोजचाच टाइम आपला आहे तर करावंच लागतंय भाऊ बहिणीनं घरचं आपलं, होय.
हा, आली की स्वयंपाक करा.
तर आज काय स्वयंपाक बनवलाय दाखवते मी. आजचा बेत काय बनवलाय? इथं उकाड्याने की नको नको झालंय, मैदा गरम होतंय.
लय गरम होतं. काय?
गरमाने काय होतंय भाऊ बहिणीनं, पाणी जास्त पितंय माणूस, पाणी.
पाणी पिले घाम येतोय, मग उशिरा बाहेर पडतो.
चपाती सकाळची साहित्य बरं का. तुमच्या दाजीने इतकी लांब ठेवले ती का नाही तुम्हाला सांगते मी. आय ग,
गरम आहे म्हणलं भावा बहिणी भाजले गेले, मी लांब ठेवलं.
भाताचं हे होतं. शेवग्याची शेंग केलेली आहे मस्तपैकी अशी मी. गरम आहे काय? राहू दे. नाही एवढं गरम.
आता काय आता काय लागायचं?
शेवग्याची शेंग हा गरम गरम असत आहे. मटणाचं कालवण कसंच आहे.
देवाचं जागरण.
अगं अगं अगं, जागरण गोंधळाचं कडा मटणाचं. नाही गळ्यातलं दिसत नाही माणसं म्हातारा फिरा घातलंय का नाही गळ्यात. आधीच नावं ठेवणार आपल्या एवढंच पाहिजे असतं. निमित्त निमित्त लागतं, निमित्त. बोकडाच्या मटणाचं कालवण पण आहे भाऊ बहिणी नका तरी बाच. ही देवदेवाचं आहे. जागरण होतं ना,
हा, जागरण होतं, जागरण.
जागरण गोंधळ होतं. त्यातलं ही मटण वाढवा. चिकन बाहेर काय नाही
हम्म.
आहे ना, ते कडावर करते.
आता आलेला स्वयंपाक बनवला, आता शेवगी शेंगाच कालवण हे असंच राहतंय असं मला वाटतंय का नाही? जेवा.
जेवण करायचं भावा बहिणी, आता जेवण करायला बसतो.
जेवा. तर या भाऊ बहिणी तुम्ही पण जेवण करायला का? तुमचं काय बेत आहे हे पण सांगा.
तुमचं काय तुम्ही सांगा.
कॅमेराच नीट लावायचा. बसला कॅमेरा.
मस्त की.
आज साडी ही भाऊ बहिणी जरा ड्रेसची लय अडचण आहे. काय ड्रेस एक टाकलाय बरं का शिवायला, पण ते काय झालं त्या ताईला लग्नाचे कपडे जास्त शिवायचे आहे, ती नवरीची हे जे, त्यामुळे काय मग आपला काय ड्रेस अजून शिवलाच नाही माझा. ते ड्रेस टाकलाय मी शिवायला. कामाला जायचं म्हणल्यावर साडीनं लवकर होत नाही, पटापट काम बी आवडत नाही. पावसाचं वातावरण लय झालं,
मी बरं होतोय, उकडतोय.
गरम तर होतंय, काय वादच नाही.
स्वयंपाक बनवलं तर चालायचं होतं. काय बनवायचं शिल्लक नाही.
माझा जेवण आहे जरा उशीर त्यामुळे
कुठं कुठे जेवायला जायचं?
वर
जागरण होय.
मला उशीर भाऊ बहीण कामाला यारा आणि मग येतो.
एकदा कामाला गेलं त्यांच्या सोडून आपलं होईल तेव्हा कुठे आपल्या घरचं काम आहे.
नाही का?
आभाळ लय आलंय बघा.
हा, इथं थोडं थोडं पाऊस पडेल.
थोडं थोडं नाही, जास्त आलंय, लय आलंय आभाळ. संध्याकाळी पाऊस येईल. 2 दिवस झाला पाऊस टिपाकतो. चपाती का? आजचा बेत बोकडाच्या मटणाचं कालवण, शेवग्याची शेंग, भात, चपाती. तुमचा काय सांगायला विसरू नका.
तुम्ही सांगायचं सांगा.
तुमचं सांगत नाही भाऊ बहीण बेत काय आहे ते.
त्यामुळे सांगत जा.
सांगतच नाही ते भाऊ. काय काय सांगते काय काय सांगत नाही.
दोन असेल ते काय म्हणून मला किती संपते बाबा बहिणीला काय म्हणतात गरम होते.
कशाचा उन्हाळा? कुठला उन्हाळा? उन्हाळा पावसाळा चालू आहे. आज जेवण करायला लय उशीर झाला आम्हाला. 10 वाजले.
चला, तुमचं काय बेत आहे हे नक्कीच सांगा.
तुमचा ते सांगा बाबा बहिणींनो.
आपलं तर ह्या जागरावरचं बोकडाचं मटणाचं कालवण, शेवग्याची शेंग, भात, शेवग्याची शेंग केलेले आहे असे आहे. चला मग, बाय बाय.